बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. अखेर राज्य शासनानं आज शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाचा आदेश जारी केलाय. भूसंपादनासाठी राज्य सरकारनं वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपये मंजूर केलेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला शक्तीपीठ महामार्गाच्या दिशेनं सरकारनं पहिलं पाऊल उचललं आहे. दरम्यान या भूसंपादनाच्या आदेशामध्ये Kolhapur ला वगळण्यात आलंय. वर्धा ते सांगलीपर्यंतच्या भूसंपादनाला मान्यता देण्यात आली असून Kolhapur ला शक्तीपीठ महामार्ग वळसा घालून जाणार का याबद्दल चर्चा सुरू झाली आहे. त्याचवेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी शक्तीपीठ महामार्गाला विरोध कायम ठेवून हे वीस हजार कोटी रुपये कंत्राटदारांची थकीत देणी देण्यासाठी वापरावेत असा सल्ला दिला आहे.
नागपूर ते गोवा या आठशे किलोमीटरपेक्षा जास्त लांबीच्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध आणि समर्थन अशा दोन्ही बाजू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्ग पूर्ण होण्यासाठी मुत्सद्दी पावलं टाकायला सुरुवात केली आहे. त्यानुसार आज शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी अध्यादेश निघाला. विशेष म्हणजे भूसंपादनाच्या आजच्या आदेशामध्ये Kolhapur ला वगळलं आहे. वर्धा ते सांगली जिल्ह्यापर्यंत भूमिसंपादन सुरू करावं, त्यासाठी वीस हजार सातशे सत्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद राज्य शासनानं केली आहे. त्यामुळे राज्यातील महायुती सरकारनं शक्तीपीठ महामार्गासाठी एक पाऊल पुढे टाकलंय. दुसरीकडे शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पुन्हा एकदा या प्रस्तावित महामार्गाला विरोध करून राज्य सरकार जनतेच्या पन्नास हजार कोटी रुपयांवर दरोडा टाकत असल्याचा आरोप केलाय. या महामार्गामुळे अनेक शेतकऱ्यांची सुपीक जमीन बाधित होईल, Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात महापुराचा प्रश्न गंभीर होईल, हेच मुद्दे शेट्टी यांनी पुन्हा एकदा मांडलेत. एकीकडे राज्यातील ठेकेदार आणि कंत्राटदारांची बिलं थकीत आहेत, अशावेळी राज्य सरकारनं शक्तीपीठ महामार्गाला मंजूर केलेले वीस हजार कोटी रुपये ठेकेदारांची थकीत देणी देण्यासाठी वापरावेत, असा सल्लाही राजू शेट्टी यांनी दिलाय.